मित्रांनो, कसं चाललंय? तुम्ही म्हणत असाल हे मागचं काय जंगल आहे काय म्हणताय? नाही, हे आमच्या इथं एक असं ठिकाण आहे तिथं असं फिरायची जागा आहे. आम्ही आलो आलो आहे आसमाई मंदिरात, म्हणजे देवीपाशी. तुम्हाला दा- दाखवतो हो का. सगळीकडे झाडं बिडं, सगळी मोठी लिंबाची झाडं, चिचची बिची सगळी झाडं आहेत हो का. तिथं चिचेचं झाड आहे. चिचेचं झाड सारखे अजून वेगवेगळे झाड आहेत हो का. चिचा झाडाचा पाला, अजून लय वेगळे वेगळे झाड आहेत तिथं. म्हणजे अशी वेगवेगळे मला माहीत नाहीत नाव त्यांची, सुबाबळ बिबळ असलीच, पण मला इतकी नाव नाही माहीत त्यांची. असं आम्ही आहे आता मी वरती चाललेलो आहे, म्हणजे आम्ही फिरायला तो गार्डनमध्ये खाली, तिथून आम्ही आता वरती चाललेलो आहे. इथं आहेत पायऱ्या, त्या पायऱ्यानं आम्ही वरती चाललो आहे. मग इकडून पायऱ्यात आम्ही गार्डनमध्ये आलतो खाली. हा का, हिथं लोखंडाच्या पायऱ्या केल्या तिथं वरती चढायला. तिथं वरद आणि पप्पा आहेत. तिथं वरद आणि पप्पा काहीतरी बघतात. दिसलं का?
हाय.
हाय.
तर आम्ही उभा राहिलो, हे मस्त वाटतंय. तिकडं मंदिर जाऊन जसं इथनंच जात आहे कोण, तिथूनच जाऊ मंदिर तिकडं.
आता मी तुम्हाला मंदिर दाखवतो. इथं मंदिर आहे. हो का, ते मंदिर आहे मागचं, हो का, ते दिसलं, ते मंदिर आहे. पुढं ते वासी आहे. इथं काय म्हणतात ते आम्हाला नाही माहीत. देवांचे हे आहेत मूर्त्या. इकडं हे आहे पायऱ्या, म्हणजे ह्या स्टार्टिंगला इथून स्टार्टिंग होती हो का, इथून स्टार्टिंग होती मंदिराची खालून. हो का, दिसलं की इथून म्हणजे वरती यायचं तिथं कमान आहे. इथं आम्ही मगाशी फोटोशूट केला थोडा. इथं वडा झाड आहे, इथं फोटोशूट केला आम्ही मगाशी. इथं ह्या ह्या झाडाखाली बसून इथं. इथं तुळस आहे, म्हणजे जुन्या काळातली. इथं एक काय म्हणतात ती नाही माहीत मला. इथं पिंड आहे माग महादेवाची. हो का, पिंड आहे. इथून दुसऱ्या पायऱ्या, आम्ही ह्या पायऱ्याने आलतो वरती. ही काहीतरी बघतात हो का इथं.
भैया, ए भैया, भैया, आमचा एक फोटो घेतो का इथनं खालनं?
मग.
तुला कॅमेरा देतो.